सोलापूर महानगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीबाबत प्रारूप प्रभाग रचनेची प्रसिद्धीकरण सोलापूर महानगरपालिका कौन्सिल येथे संपन्न झाली. प्रारूप आराखड्यामध्ये कोणताही बदल करण्यात आल्याचं पाहावयास मिळालं नाही. याबाबत शिवसेना जिल्हाप्रमुख अमोल बापू शिंदे यांच्याशी बातचीत केली असता त्यांनी आम्ही एकत्र लढण्याचा संकल्प केला आहे, परंतु जर समोरून एकेरी लढण्याची भाषा आली तर आम्हीही तयार आहोत आणि सोलापूर महानगरपालिकेमध्ये शिवसेनेला घवघवीत यश मिळेल असं प्रतिपादन केलं. काय म्हणाले अमोल बापू शिंदे ते आपण पाहू.
सोलापूर शहरातील सर्वच राजकीय पक्षाचे कार्यकर्ते ज्या गोष्टीची आतुरतेने वाट पाहत होते ते सोलापूर महानगरपालिकेचा प्रभाग रचनेचा प्रारूप आराखडा कधी डिक्लेअर होत आहे आणि आज तो दिवस आला आहे. आणि आज सोलापूर महानगरपालिकेचा जो प्रारूप आराखडा डिक्लेअर झाला आहे त्याच्यामध्ये दोन हजार सतराला ज्या पद्धतीची वार्ड रचना होती तशीच तंतोतंत वार्ड रचना आम्हाला बघायला मिळते. महापालिकेने मला वाटतंय अधिकाऱ्यांनी कोणताही त्यामध्ये बदल केलेला नाही आहे, फक्त लोकसंख्या आणि मतदारसंख्या ह्याच्या आकड्यांमध्ये काही गोष्टींचा फरक पडलेला आहे, पण प्रभाग रचना जी दोन हजार सतराला होती तीच आहे. येणाऱ्या काळामध्ये जे काही इलेक्शन येणार आहे त्याच्यासाठी शिवसेना पक्ष प्रचंड ताकदीनं सगळ्या गोष्टीसाठी तयारी करतोय. प्रत्येक प्रभाग रचनेचा आज झाल्यामुळं आम्हाला आता कशा पद्धतीनं तिथं कार्यकर्ते आहेत, जिथं नाही आहेत तिथं कशा पद्धतीनं उभे करता येतील याच्यावर आमचं काम. सोलापूर महानगरपालिकेमध्ये आम्ही महायुती म्हणूनच सामोरं जाण्याचा आमचा तरी प्रयत्न असणार आहे शिवसेना म्हणून, कारण लोकसभेमध्ये आम्ही भारतीय जनता पार्टीचं काम केलं, विधानसभेला आम्ही भारतीय जनता पार्टीचं काम केलं, त्याच्यामुळं आम्हाला अपेक्षा आहे एक शिवसैनिक म्हणून की भारतीय जनता पार्टी असेल, राष्ट्रवादी काँग्रेस, अजितदादा गट असेल, ही लोकांना आम्हाला विश्वासात घेऊन ते आम्हाला लढतील आणि आम्ही एकत्रित येऊन अतिशय चांगल्या पद्धतीनं सोलापूर शहरामध्ये इलेक्शनला सामोरे जाऊ. आणि याच्या उपयोग जर स्वतंत्र लढण्याचा किंवा अशा पद्धतीची भाषा समोरून आली तर आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, आम्हाला विश्वास आहे की ते लढवय्या म्हणून संपूर्ण महाराष्ट्राला माहीत आहे सगळ्याला की कशा पद्धतीचं ते नेतृत्व आहे, त्यांच्या नेतृत्वात त्यांनी सांगतील त्या पद्धतीने आम्ही तेव्हा सुद्धा तसंही तयार आहोत. लोकसभेत आम्ही त्यांच्याशी कोणतीही अट न घालता काम केलं. विधानसभेत आम्ही शहरमध्ये हा पारंपरिक आमचा मतदारसंघ होता, शिवसेनेचा मतदार होता, तिथे याआधी शिवसेनेचा आमदार निवडून आला होता, तिथं कधीही भारतीय जनता पार्टीचा आमदार निवडून आला नव्हता, तरी सुद्धा ती जागा भारतीय जनता पार्टीला देण्याचा प्रयत्न झाला. आणि त्याच वेळेस मग आम्ही सांगितलं की आम्हाला जर कॉर्पोरेशनच्या इलेक्शनमध्ये, मनपाच्या इलेक्शनमध्ये तुम्ही सन्मानपूर्वक काही गोष्टी करणार असाल, आम्हाला घेऊन जाणार असाल तर आम्ही तुमचं काम करतो. त्यावेळेस शहरातल्या तिन्ही आमदारांनी आम्हाला विश्वास दिला, सांगितलं की आम्ही तुम्हाला सन्मानपूर्वक सोबत घेऊ. आम्हाला त्यावेळेस सांगितलं होतं की महापालिकेमध्ये पंचवीस जागा या शिवसेनेला दिल्या जातील आणि त्याच्या गोष्टीवर, तडजोडीवरच आम्ही भारतीय जनता पार्टीचं संपूर्ण जिल्ह्यात, शहरामध्ये काम केलेलं आहे. महापौर असतील, पदाधिकारी म्हणून बघा, भारतीय जनता पार्टी इथं तीन आमदार असल्यामुळं नक्कीच तो मोठा पक्ष आहे. पण शिवसेना इथं पंचवीस जागा जर आम्ही लढवलो युतीमध्ये तर नक्कीच महापौर आमचा होणार नाही, पण उपमहापौर तर आमचा नक्की होईल एवढा विश्वास आहे. आणि जर भारतीय जनता पार्टीने ठरवलं स्वतंत्र लढण्याचं तर त्यांना सुद्धा माहीत आहे की त्यांचं जे स्वप्न आहे महापौर होण्याचं भारतीय जनता पार्टीचं, त्यांना त्यांच्यापासून सुद्धा लांब राहावं लागेल.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.